भाषणं देऊन पहिला नंबर येणार नाही. मित्रांनो, 25 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्या मनाला दुःख आहे, पण कधी आपल्या एकट्याच्या ताकदीवर आपण आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यामध्ये निवडून येऊ शकला का? का आपण कमी पडलो? कशामुळे तिथं कमी पडलो? आत्मचिंतन, आत्मपरीक्षण पण करण्याची गरज आहे. ज्यांनी आता जोरात घोषणा दिली त्याच्या वॉर्डामध्ये आपला नगरसेवक निवडून येतो का रे? आणि मी तर नेहमीच सांगत असतो, बरेच जण मंत्री होतात परंतु स्वतःशिवाय दुसऱ्या कुणालाही ते निवडून आणू शकत नाही, हे बरोबर नाही. शेवटी तुम्हाला मंत्रीपद पाहिजे असेल, उद्याच्याला अजित पवारला उपमुख्यमंत्रीपद पाहिजे असेल तर त्यांनी स्वतःच्या जिल्ह्यातनं जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचं काम केलं पाहिजे. त्याच्यामध्ये दिलीपरावांची मदत घ्या, दत्ता भरणेची मदत घ्या, प्रदीप गारटकरची मदत घ्या, प्रशांतची जगतापांची मदत घ्या, अजित गव्हाणेची मदत घ्या, पण शेवटी आपल्याला मिळालेल्या पदाचा आणि सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या करता करायचा असतो. हा एक विश्वास तिथं प्रत्येकाने जर उराशी बाळगला तर निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचं चित्र, जे सातत्याने मागाशी बरेच जण म्हणले ना की पहिला नंबर आला पाहिजे, सगळ्यात मोठा पक्ष झाला पाहिजे, भाषणं देऊन पहिला नंबर येणार नाही. भाषणामध्ये तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्हाला त्याच्यातनं स्फूर्ती मिळेल, प्रेरणा मिळेल, जोश मिळेल, परंतु बोलणाऱ्यांनी पण आपण पण किती भागामध्ये जातो, काय करतो, आपण ज्या जिल्ह्यातनं येतो त्या जिल्ह्यात तरी आपण एकोपा ठेवलाय का, ह्याचं पण आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मला पण खूप काही बोलता येतं, तसं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी कुणाचा अपमान करण्याच्या करता इथं भाषण करत नाही. मित्रांनो, 25 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्या मनाला दुःख आहे की ममता बॅनर्जी एकट्याच्या जीवावर पश्चिम महाराष्ट्र घेऊ शकते, पश्चिम बंगाल घेऊ शकते, केजरीवाल दोन दोन राज्य आणू शकतो, पंजाब आणि दिल्ली. नितीश कुमार देखील बऱ्यापैकी बिहारमध्ये त्या ठिकाणी वर्चस्व निर्माण करू शकतो. त्याच्या संदर्भामध्ये अनेक इकडं खाली तुम्ही आंध्रामध्ये गेला तर चंद्रबाबू नायडू किंवा आता जगनमोहन रेड्डी किंवा आता तेलंगणाचा तो KCR BRS पक्ष, BRS ना, BRS तो त्या ठिकाणी एकट्याच्या ताकदीवर आणू शकतो. आता या सगळ्या नेत्यांची नावं घेतल्यानंतर ह्याच्यात सगळ्यात उजवा नेता तर आदरणीय पवार साहेब आहेत ना, आहेत. शिट्ट्या मारतायत, टाळ्या मारतायत, तुम्ही सगळं हो म्हणताय, पण कधी आपल्या एकट्याच्या ताकदीवर आपण आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यामध्ये निवडून येऊ शकला का? ह्याच्यामध्ये आपणच कुठं कमी पडलो? आपण विदर्भामध्ये कमी पडतो, आपण मुंबईमध्ये कमी पडतो. आज देखील मुंबईत काय अवस्था आहे? आज 25वा वर्धापन दिना, 24 पूर्ण करून 25व्या ह्याच्यात पदार्पण करतोय, अजूनही मुंबईचा अध्यक्ष नाहीये. आपल्याला काही दिल्लीला कोणाला विचारायला जायचंय? आपल्याला निर्णय तर महाराष्ट्रातच घ्यायचा आहे, इथं आपल्या राष्ट्रवादी भवनमध्ये घ्यायचा आहे, साहेबांशी चर्चा करायची, इतर मान्यवरांशी चर्चा करायची. का आपण कमी पडलो? कशामुळे तिथं कमी पडलो? पण खोसकर आपलाच असल्यासारखं आहे. पलीकडं जळगावमध्ये मागे 6 जागा आपल्या होत्या. सांगायचं तात्पर्य, आपण आज आनंदाचा दिवस साजरा करत असताना आपण थोडंसं पाठीमागं वळू, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण पण करण्याची गरज आहे. अरे थांब रे, तू ज्याने आता जोरात घोषणा दिली त्याच्या वॉर्डामध्ये आपला नगरसेवक निवडून येतो का रे? ग्रामपंचायत तरी निवडून येते का? उगीच मला अनुभव आहे, जिथं कार्यक्रमाला गेलो की मोठंच्या मोठं काहीतरी वजन प्रेझेंट दिलं, आपण देतो ना काहीतरी, की समजावून नक्की इथं बराच काहीतरी घोटाळा झालेला आहे. त्या वजनानेच मी दबलो पाहिजे किंवा नेते मंडळी दबले पाहिजे. हे असले प्रकार चालतात. जे काम करतं ना तो कामच करत राहतो. सांगायचं तात्पर्य, नव्या चेहऱ्यांना लोकसभेला विधानसभेला संधी देण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करतोय. साहेबांचं तसं लक्ष आहे, आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. मला एवढंच सांगायचं आहे ह्या निमित्तानं की बाबा मला गेल्या 30-32 वर्षात, म्हणजे 91ला मी खासदार झालो, त्याच्या आधी बँकेचा चेअरमन होतो, रमेश अप्पाला माहिती आहे. रमेश अप्पा सुभाष अण्णा कुर्नी सांगितलं तुम्हाला तालुक्यात काय करता, जरा जिल्ह्यात या, बँकेमध्ये आल्यावर तुम्हाला जिल्हा माहिती होईल. म्हणलं अहो, बँकेत कसं येणार? म्हणलं या तर बँकेत. तुम्हाला म्हणलं आमचं तिथं जमतच नाही, कसं बँकेत निवडून येणार, अवघड काम आहे. ते म्हणले नाही नाही या. पण त्यांना काय माहिती ही बँकेत आल्यावर बँक कायमचीच ह्याच्या हातामध्ये राहील, ते अजून पण आमच्याच हातात आहे. तर तशा पद्धतीनं अर्थात चांगली चालवतोय. मित्रांनो, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मला एवढंच सांगायचं आहे, आता इतके वर्ष सगळीकडे काम केलंय, मला स्टेजवरच्या मान्यवरांना आपल्यालाही सगळ्यांना सांगायचं आहे, मला विरोधी पक्ष नेत्यामध्ये फार काही इंटरेस्ट नव्हता, परंतु आमदारांनी आग्रह केला, त्यांनी ते सह्या केल्या आणि त्याच्यामुळे मी त्यांच्या खातर आणि नेते मंडळींनी पण सांगितलं अजित तू त्या ठिकाणी हो.
एक वर्ष मी विरोधी पक्ष नेतेपद सांभाळलेलं आहे. ते सांभाळत असताना काहींचं म्हणणं आहे तू कडक वागत नाही. आता म्हटलं काय त्यांची गचोरी धरू का काय करू, कडक वागत नाही म्हणजे काय अजून कळत नाही. पण म्हणलं आता बास झालं, मला त्याच्यातनं मुक्त करा आणि संघटनेची जबाबदारी द्या आणि मग कशा पद्धतीनं पक्ष चालतो. एक मिनिट, अर्थात हा अधिकार हा नेते मंडळींचा आहे, पण माझी इच्छा आहे, बाकीचे वेगवेगळे इच्छा प्रदर्शित करतात. आजपर्यंत पक्षाने जी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी पार पाडलेली आहे. थोडं संघटनेत कुठलंही पद द्या, काय कसलंही पद तुम्हाला जे योग्य वाटेल ते द्या, त्या पदाला न्याय दाखवून देईल एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.